श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला आहे गुरुपुष्यामृत योग. या गुरुपुष्यामृत योगावरती आपण जे काही काम हातामध्ये घेऊ तर त्यामध्ये आपल्याला हमखास यश मिळत असतं. गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला भरपूर उपाय आणि सेवा करायचे असतात, कारण हे पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं, त्यामुळे हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो आणि वर्षातून फक्त एक ते दोन वेळेसच हा योग तयार होत असतो. या योगाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. असं म्हणतात की या योगामध्येच माता लक्ष्मीची उत्पत्ती झालेली आहे, त्यामुळेच माता लक्ष्मीला हा गुरुपुष्यामृत योग अतिशय प्रिय आहे. गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि कुबेर देवता यांचं पूजन केलं जातं. आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासू नये, आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष दूर व्हावे यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती काही खास उपाय केले जातात. आणि हे उपाय जर आपण केले, या सेवा जर आपण केल्या तर अखंड वर्षभर आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा राहत असते, अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर आता येत्या गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला वर्षातील शेवटचे गुरुपुष्यामृत नक्षत्र आहे किंवा गुरुपुष्यामृत योग आहे. या योगावरती आपल्याला एका झाडाचं पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. कशासाठी? तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, आपल्या जीवनातील जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाहीये, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या दैवी झाडं असतात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती असतात. बघा, ज्या वेळेस आपण झाडाची पूजा करतो तर त्यावेळेस साक्षात परमेश्वराची पूजा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ठेवायची आहे, म्हणजेच घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद चुकूनही झाले नाही पाहिजे. कारण असं म्हणतात की या दिवशी आपलं वातावरण ज्या प्रकारचं राहील त्याच पद्धतीचं वा वातावरण हे पुढेही आपलं कंटिन्यू होतं. त्यामुळे चुकूनही भांडण तंटा करू नका. घरामध्ये जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करायचे असतील तर तुम्ही खरेदी करू शकता. नाही आपण सोने चांदी खरेदी करू शकत तर तुम्ही थोडीशी हळद खरेदी करून आणा, याने सुद्धा माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. त्यानंतर ही हळद तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. हे छोटे छोटे उपाय असतात, आपल्याला ते छोटे छोटे वाटतात पण त्याचे जे फायदे आहेत तर ते अगणित असतात, अनन्य असतात. त्यामुळे नक्कीच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. आता त्यानंतर आता हे कोणतं झाड आहे ज्याची आपल्याला पूजा करायची आहे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली पूजा ही सर्वात प्रिय आहे. गुरुवारी आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो.
आणि गुरुवारी जर भगवान विष्णूंची आपण पूजा केली तर माता लक्ष्मी ह्या खूप प्रसन्न होत असतात. आपल्याकडे खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कुठे ना कुठे कारणांमुळे तो खर्च होऊन जात असतो आणि महिना संपेपर्यंत आपल्याकडे काही शिल्लक राहत नाही. जर एखादं घर तुम्ही बघितलं ना तर त्यांच्याकडे जर भलेही त्यांच्याकडे त्यांचा पगार हा कमी असू द्या पण त्यांचा संपूर्ण खर्च जाऊन सुद्धा जर त्यांच्याकडे पैसा उरत असेल तर याला म्हणतात की माता लक्ष्मीची कृपा असणं. आपल्याकडे खूप पैसे येऊनही पैसा उरत नाही, शेवटी महिन्याच्या शेवटी कोणाकडनं तरी आपल्याला उधार उसनेने पैसे घ्यावे लागतात. त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवणं, माता लक्ष्मीची आपल्या घरातली जी चंचलता आहे तर ती कमी करण्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे असतात. तर गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल, विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला करायचंच असेल तर एखाद्या पुढच्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, कारण जितकं तुम्ही लवकर उठाल ना तितकं माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. उठल्याबरोबर सर्वात प्रथम माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायची आहे. नसेल पिवळ्या कलरची तर कोणत्याही कलरची घालू शकता, फक्त काळ्या कलरची घालू नका. त्यानंतर आपल्या देवघरातली संपूर्ण पूजा करून घ्यायची आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर तुम्हाला हा उपाय सकाळी दहाच्या आत करायचा आहे, इतकं लक्षात ठेवा. आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात तर त्यामध्ये तुम्हाला रुईचं झाड जे आहे तर ते माहीत असेल. रुईच्या झाडाला खूप महत्त्व असतं. या पांढऱ्या रुईचं जे झाड आहे तर त्याला देवरुईसुद्धा म्हटलं जातं. कारण का असं म्हणतात की या पांढऱ्या रुईच्या झाडाखाली तेहतीस कोटी देवी देवता हे निवास करत असतात. त्यामुळे याच पांढऱ्या रुईच्या झाडाचा आपल्याला जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहावा, लक्ष्मी देवीने स्थिर राहावं यासाठी काय करायचं आहे. आता सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे, जी हळद भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. त्यानंतर शक्य झालं तर एखादा तुपाचा दिवा घ्या किंवा तेलाचा घेतला तरीही चालेल. हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पांढऱ्या रुईचं झाड असेल तिथे जायचं आहे. आता जर निळ्या रुईचं असेल तर तिथे चुकूनही जायचं नाही, कारण तिथे कोणताही आपल्याला उपाय करायचा नाही. उपाय आपल्याला करायचा आहे फक्त आणि फक्त पांढऱ्या रुईच्याच झाडाखाली, इतकं लक्षात ठेवा. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला त्या झाडाला जे आपण पाणी आणलेलं आहे तर ते ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत अर्पण करायचं आहे. दिवा तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर झाडाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, संकटे, अडचणी, विघ्न आहेत तर ते दूर करून तुमची अखंड कृपा माझ्यावरती आणि माझ्या घरावरती होऊ द्या, अशी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर त्या झाडाचं तुम्हाला क्षमा मागून एक पान तोडायचं आहे. देवी लक्ष्मीला सांगायचं आहे की हे जे पान आहे तर ते मी माझ्या घरी नेत आहे, कारण मला माझ्या घरातील सुख आणि समृद्धीसाठी याची आवश्यकता आहे. तर त्यानंतर हे पान तुम्हाला तोडायचं आहे, घरी घेऊन यायचं. घरी स्वच्छ ते पान पाण्याने किंवा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर हळदीमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे. देवघरासमोर बसायचं, दिवा प्रज्वलित असावा, धूपसुद्धा प्रज्वलित असावा. त्यानंतर हे पान तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या पानावरती स्वास्तिकचं जे चिन्ह असतं तर ते काढायचं आहे. मध्ये तुम्हाला दोन जे डॉट असतात, जे चार डॉट असतात तर तेही द्यायचे. कडेने ज्या दोन दोन रेषा असतात त्याही द्यायच्या. त्या स्वास्तिकवरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला त्या पानाला आता अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं आहे, हे पान तुम्हाला हातामध्ये धरायचं आहे. हातामध्ये धरल्यानंतर दोन मंत्र तुम्हाला म्हणायचे आहे. पहिला म्हणजे एक कमलात्मक मंत्र जो एक माळ तुम्हाला करायचा आहे आणि दुसरा म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला एक माळ करायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन मंत्र तुम्हाला त्या पानावरती म्हणायचे आहेत. आता तुमची सेवा झाली की त्यानंतर हे जे पान आहे तर आपण जी अगरबत्ती धूप लावलेली आहे तर ते पानाला ती अगरबत्तीची जी रक्षा असते तर ती त्यावरती टाकवायची आहे. धूप थोडीशी त्या पानाला दाखवायची आहे, म्हणजे हे पान आता अभिमंत्रित आपलं झालेलं आहे. त्यानंतर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून हे पान आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. जवळ मग तुम्ही तुमच्या बॅगमध्ये ठेवू शकतात, तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या एखादा व्यवसाय व्यापार आहे तर तिथे ठेवू शकतात. आणि हे सर्व उपाय करत असताना संपूर्ण सेवा झाली, उपाय झाला की देवी लक्ष्मीला प्रार्थना करायला विसरू नका. देवी लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये जे काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर कर, तुझी अखंड कृपा माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू दे, ह्या घरामध्ये भगवान विष्णूंसोबत तुम्ही अखंड निवास करा, अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.